नमस्कार, SY help Marathi चॅनलवर तुमचे स्वागत आहे. 1 रुपयेमध्ये पीक विमा भरलेले शेतकऱ्यांच्या खात्यावर 13,000 रुपये जमा. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने पीक विमाच्या दुसऱ्या टप्प्यातील वाटपाची घोषणा केली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माहितीनुसार 25 ऑगस्टपासून राज्यातील 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विशेषतः ज्या भागांमध्ये पावसाच्या खंडामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य देण्यात आले आहे. या दुसऱ्या टप्प्यात 48,12,000 शेतकऱ्यांसाठी 10,09,058 हजार रुपयांचे वितरण केले जाणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आतापर्यंत विमा कंपनीने एकूण 19 कोटी रुपये वितरित करण्यास सहमती दर्शवली आहे, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. जिल्ह्यानुसार वाटपाचा तपशील बघा. या योजनेत सर्वाधिक निधी आणि लाभार्थी बीड जिल्ह्यात आहेत. बीडमधील 7,70,574 शेतकऱ्यांना 241 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात 3.50 लाख शेतकऱ्यांना 155 कोटी रुपये मिळतील. अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकऱ्यांना 1.60 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. जालना जिल्ह्यातील 3,70,725 शेतकऱ्यांना 1.60 कोटी रुपये आणि लातूर जिल्ह्यात 2,19,535 शेतकऱ्यांना 2,44,000 कोटी रुपये दिले जातील. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना 1,00,111 कोटी रुपये, तर अकोला जिल्ह्यात 1,77,253 शेतकऱ्यांना 89 कोटी रुपयांचा लाभ होणार आहे. कमी लाभार्थी असलेल्या जिल्ह्यांमध्येही वाटप सुरू होणार आहे. सांगली जिल्ह्यात 98,372 शेतकऱ्यांना 22 कोटी रुपये दिले जाणार आहेत, तर नागपूर जिल्ह्यात 63,422 शेतकऱ्यांना 52 कोटी रुपये दिले जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील 41,970 शेतकऱ्यांना 206 कोटी रुपये दिले जाणार आहेत. सातारा जिल्ह्यात 40,406 शेतकऱ्यांना 6 कोटी रुपये व बुलढाणा जिल्ह्यात 36,358 शेतकऱ्यांना 18 कोटी रुपये, तर जळगाव जिल्ह्यात 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटी रुपये, अमरावती जिल्ह्यात 10,265 शेतकऱ्यांना 8 लाख रुपयांचे वाटप होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजे 228 लाभार्थी असून त्यांना 13 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे.
जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिसूचनेनुसार पावसाअभावी नुकसान झालेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी 25% पीक विम्याची आगाऊ रक्कम यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली होती, असे कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. या योजनेमुळे पावसाच्या खंडामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळणार आहे. ही मदत त्यांना पुढील हंगामाच्या तयारीसाठी उपयुक्त ठरेल. रक्कम थेट बँक खात्यात जमा होत असल्यामुळे प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता राखली गेली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले बँक खाते अद्ययावत ठेवणे आणि संबंधित कागदपत्रे तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. अधिकृत पोर्टलवर जा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर PMFBY.gov.in भेट द्या. माहिती भरा. फार्मर्स कॉर्नर किंवा अर्ज स्थिती अप्लिकेशन स्टेटस पर्यायावर क्लिक करून तुमचा अर्ज क्रमांक किंवा पावती क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. स्थिती तपासा. चेक स्टेटसवर क्लिक केल्यावर तुमच्या अर्जाची स्थिती आणि विम्याची माहिती असेल. राज्य सरकारच्या वेबसाईटवर यादी तपासा. महाराष्ट्र कृषी विभागाच्या वेबसाईटवर जिल्हानिहाय याद्या उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करून नाव शोधू शकता. असेच अनेक कागदपत्रे आहेत ज्यांनी ज्यांनी भरलेले नाहीत, ते म्हणजे आहे आधार कार्ड, 7/12 खाते उतारा, बँक पासबुक, पेरणी प्रमाणपत्र, जमिनीशी संबंधित इतर आवश्यक कागदपत्रेसुद्धा आहेत. अधिक माहितीसाठी तुमच्या स्थानिक कृषी अधिकारी किंवा बँक शाखा किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.